थोडीशी घाई करायची आहे CHACH संघ आणि बांदलवाडी संघाने आपले सलामीचे फलंदाज पाठवून द्यायचे आहे. दोन षटकांचा हा सामना राहील. पाहूया फलंदाजी मार्कवरती कोण येतोय. आणि इथे मात्र CHACH Gavdevi संघ क्षेत्ररक्षण लावताना आपल्याला दिसतोय. आणि बांदलवाडी संघाकडून सलामीला आलेले फलंदाज आहेत ते म्हणजे भावेश माने आणि राजेश सुर्वे. राजेश सुर्वे म्हणायला गेल्यानंतर मागच्या सामन्यामध्ये काय फलंदाजी केली होती, सामनावीर ठरला होता. आता मात्र आपल्या संघासाठी सलामीला आलाय. दोन षटकांचा हा सामना असेल आणि गोलंदाजी मार्गावरती सज्ज कोण होतोय आपण जर पाहायला गेलो ना तर शिवगर्जना चषक दोन हजार तेवीस मध्ये जे गोलंदाज उत्कृष्ट गोलंदाज ठरले होते ते संदीप पेडणेकर आता मात्र गोलंदाजी मार्गावर सज्ज होते.
विनंती करेन आपण इथे यायचं आणि सन्मानचिन्ह घेऊन जायचं.
संदीप पेडणेकर चेंडू घेऊन तयार होतात. मारा करतील ते म्हणजे भावेश माने याला. यावेळी मात्र दोन षटकांचा सामना, दोन्ही षटकमध्ये हाणामारीची सुरुवात होईलच दोन्ही संघाकडून, पण बांदलवाडी संघ काय करते ते आपल्याला पाहायचं आहे.
दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना, चेंडू घेऊन सज्ज, पाहूया काय करतायत. पहिल्या चेंडूवरती मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न होता, चेंडू निर्धाव निघतो, निर्धाव चेंडूची सांगता होते, निर्धाव चेंडू निघतो. पहिला चेंडू सुरेख चेंडू टाकला होता आणि इथे मात्र दोन षटकांचा सामना आहे. पहिला चेंडू निर्धाव निघतो. आता मात्र अकरा चेंडू राहिलेत, पाहूया अकरा चेंडूमध्ये काय करतात. यावेळी मात्र पुन्हा एकदा मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न होता, चेंडू निर्धाव नाही निघत, एक धाव घेतली जाते आणि एका धावेनिशी संघाचं खातं सुद्धा खोललं जातंय भावेशच्या माध्यमातून. आपण पाहिलं होतं भावेशला का पहिल्याच सामन्यामध्ये गोल्डन डकचा शिकार झाला होता. यावेळी मात्र एक धाव घेतोय, संघाचं आणि स्वतःचं वैयक्तिक खातं खोलतोय. आता मात्र स्ट्राईक वरती येतोय राजेश सुर्वे. पुढचा चेंडू संदीप पेडेकर यांचा. यावेळी मात्र मोठा फटका, चेंडू जातोय सरळ काव कॉर्नरच्या डोक्यावरून सीमारेषा पार, खणखणीत षटकार. मागच्या मॅचचा फॉर्म अजून सुद्धा घेऊन चालत आहे राज सुर्वे राजेश सुर्वे. मागच्या सामन्यामध्ये सुरेख फटकेबाजी केली होती. या चेंडू या मॅच मध्ये सुद्धा पहिल्या चेंडूवरती हावी होते, पहिल्या चेंडूवरती षटकार लगावते. पुन्हा एकदा संदीप पेडेकर तयार होतो चेंडू घेऊन, मारा करतील ते म्हणजेच राजेश याला पुन्हा एकदा मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न होता. यावेळी म्हणजे चेंडू काहीसा समजला नाही, चेंडू जाते सरळ यष्टीरक्षक आतेशच्या हातामध्ये निर्धाव चेंडू निघतोय. सुरेख कमबॅक आपल्याला पाहायला मिळालं संदीप यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा तेच गोलंदाजीसाठी सज्ज होत आहेत. तर पुढचा चेंडू त्यांचा, यावेळी मात्र पुन्हा एकदा मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न होता, चेंडू थोडासा मिस होतो, मिस जज केला जातोय. फलंदाजीच्या माध्यमातून चेंडू यष्टीरक्षकाच्या हातात जातोय, निर्धाव चेंडू निघतोय.
मी विनंती करेन इंधन संपर्क करण्यात
पुन्हा एकदा संदीप पेडेकर चेंडू घेऊन तयार, पाहूया काय करतायत. यावेळी मात्र ब्लॉकला टाकला चेंडू, चेंडूला थोडासा खेळून आला तो लॉंगॉनच्या दिशेला आला होता. एकदा पूर्ण केली जाते आणि एका धावामध्ये समाधान मानलं जाते ते म्हणजेच BANDHANWADI या संघाकडून धावसंख्या होते ती म्हणजे पहिल्या षटका अखेर आठ. दोन षटकांचा हा सामना असेल.
दोन्ही शिवगर्जना येलावडे अ आणि शिवगर्जना येलावडे ब संघासाठी.
पहिल्या षटकाअखेर धावसंख्या होते ती म्हणजे आठ. सुरेख गोलंदाजी, एक षटकार आला होता, परंतु उरलेल्या पाच चेंडूमध्ये फक्त दोन धावा खर्च केला त्या म्हणजेच संदीप पेडेकर यांनी. आता मात्र गोलंदाजी मार्गावरती सज्ज होते चंद्रकांत मोरे. मागच्या सामन्याचा सामनावीर, सुरेख गोलंदाजी आणि फलंदाजी त्यांनी केली होती, परंतु इथे मात्र मॅच बदलला, परफॉर्मन्स सुद्धा चेंज झाला पाहिजे. थोडीशी घाई करायची आहे चाच संघ.
दोन षटकांचा हा सामना. त्या दरम्यान पुन्हा एकदा चेंडू घेऊन तयार. पहिला चेंडू असेल दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू राजेश याच्यासाठी. पहिल्या चेंडूला फटका खेळला होता, फॉलोथ्रू मध्ये कॅच घेण्याचा प्रयत्न सुद्धा होता, परंतु चेंडू काय तेवढा हातात आला नाही. त्या दरम्यान एक धाव घेतली जाते. एका धावेनिशी समाधान मानावं लागेल ते म्हणजेच बांदलवाडी संघाला. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते नऊ.
इथे यायचं आहे.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू धावेसाठी फुलटा चेंडू, चेंडूला खेळून काढला जातो. क्षेत्ररक्षक येतो का कॉर्नरच्या दिशेला आणि इथे मात्र पंचांचा इशारा इशारा येतोय आकाशाकडे. इथे मात्र विकेट मिळते चंद्रकांत मोरे याला भावेशच्या स्वरूपामध्ये. भावेश काय तेवढा आपल्याला या दोन सामन्यामध्ये फॉर्म मध्ये काही दिसला नाही, त्याची विकेट मिळते ती म्हणजेच CHACH संघाला. आता मात्र त्याची जागा भरून घेण्यासाठी येतोय तो म्हणजेच ऋतिक बांदल.
तर
पुढचा चेंडू यावेळी मात्र ऋतिकच्या बॅटमधून फटका निघाला, लॉंग ऑफच्या दिशेला चेंडू येतो, एकदा पूर्ण केली झाली. इथे मात्र थोडीशी मिसफील्ड पाहायला मिळाली, तरी पण राजेश सुर्वे मात्र इथे कॉन्फिडन्स आहे की एकच धाव घेऊया, मी मोठे फटके खेळू शकतो.
सुद्धा इथे यायचं या टुर्नामेंटसाठी, या स्पर्धेसाठी त्यांचं मोलाचं सहकार्य म्हणजे बरोबरच या स्पर्धेसाठी पूर्ण आयोजन
सुरेख गोलंदाजी अद्याप आपल्याला चंद्रकांतच्या माध्यमातून पाहायला मिळते. तीन चेंडूमध्ये फक्त दोनच धावा खर्च केल्या. संघाची धावसंख्या आहे ती म्हणजे दहा. पुन्हा एकदा चंद्रकांत चेंडू घेऊन तयार. राजेश सुर्वेच्या बॅटमधून निघते मोठा फटका हवेमध्ये लॉफ्ट. वीरेंद्र आले होते झेल खाली, परंतु चेंडू त्यांच्या हातातून निसटला. चेंडू गेला सीमा रेषा पार. राजेशच्या बॅटमधून निघालेला हा दुसरा षटकार. पुन्हा एकदा चंद्रकांतच्या कडून दुसरा चेंडू. यावेळी मात्र स्ट्रेट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येईल का? नो मॅन्स लाईन मध्ये चेंडू पडला. वन मॅन चेंडू पकडतील, चेंडूची फेकी करतील. त्या दरम्यान इथे मात्र दोन धावा सुखरूपरित्या पूर्ण केल्या जातात, त्या म्हणजे बांदलवाडी संघाकडून दोन धावांशी संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते अठरा. अद्याप या इनिंग मधील एक चेंडू येणं शेष आहे. पाहूया काय होतंय.
सगळ्याच्या माध्यमातून त्यांचं
अठरा. पुन्हा एकदा शेवटचा चेंडू असेल तो म्हणजेच या इनिंग मधील पाहूया काय होतं. पाच चेंडूची फेकी अद्याप झाली आहे त्यांच्या माध्यमातून. पुढचा चेंडू राजेश याच्यासाठी. यावेळी मात्र पुन्हा एकदा मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न होता, चेंडू काही समजला नाही, चेंडू गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. एकदा चेंडू निघतोय, षटक संपतोय, पहिलं इनिंग संपतोय. पहिल्या इनिंग धावसंख्या होती अठरा, एकोणीस धावांचं आव्हान दिलं जातं ते म्हणजेच CHACH संघाला BANDHANWADI संघाकडून. लवकरात लवकर CHACH संघाने आपले फलंदाज पाठवून द्यायचे आणि BANDHANWADI संघ तुम्हाला विनंती असेल आपले क्षेत्ररक्षण सुद्धा लवकरात लवकर तुम्ही लावून घ्यायचं आहे. एक बॉल द्यायचा आहे. पुन्हा एकदा दुसऱ्या इनिंगची सुरुवात होते. दुसऱ्या इनिंगमध्ये गोलंदाजी मार्गावर सज्ज होतो रितेश पवार BANDHANWADI संघाकडून आणि फलंदाजी मार्गावरती येतो ते म्हणजेच चंद्रकांत मोरे आणि वीरेंद्र.
वीरेंद्र आहे का अतिशय रे?
पाहूया रितेश पवार गोलंदाजी मार्गावर सज्ज होतो. आपण पाहिलं होतं पहिल्या सामन्यामध्ये काय सुरेख गोलंदाजी केली होती रितेश याने आणि घाई करायचे दडू दोन्ही संघ.
हॅलो, रितेश पवार चेंडू घेऊन तयार. बारा चेंडू मध्ये एकोणीस धावांचं आव्हान आहे आणि पहिला चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू चेंडू खेळून काढलाय फाईन लेगच्या दिशेला, सीमा रेषा पार, खणखणीचा षटकार.
त्याचबरोबर मी विनंती करेन
पुढचा चेंडू रितेश याचा, पाहूया काय होतंय. पहिल्या चेंडूमध्ये षटकार लागवलाय. बारा चेंडू मध्ये एकोणीस धावांची गरज असताना पहिल्या चेंडूमध्ये षटकार मारला होता. पुढचा चेंडू रितेश याचा, यावेळी मात्र थोडा पूल केला जातो, चेंडू जातोय वन बाउन्स, सीमा रेषा पार, खणखणीत दणदणीत वीरेंद्रच्या बॅटमधून निघालेला हा चौकार.
त्या मॅच मध्ये जो जिंकणार तो खेळेल कडक सुपरस्टार संघासोबत.
पुन्हा एकदा रितेश पवार चेंडू घेऊन तयार होतोय. यावेळी मात्र चेंडू हवेमध्ये आणि इथे मात्र चेंडू निघून जातोय, सीमारेषाकडे धावतोय क्षेत्ररक्षण, चेंडू मागे धावतोय आणि इथे मात्र सुरेख रनिंग बिटवीन the wicket आपल्याला वीरेंद्र आणि चंद्रकांत यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. तब्बल तीन धावा खेळून काढल्या जातात त्यांच्या दोघांच्या माध्यमातून
हे पण झाले ना तीन वर्ष.
आणि इथे मात्र धावसंख्या होते ती म्हणजे तेरा. अद्याप या सामना जिंकण्यासाठी सहा धावांची गरज आहे. पुन्हा एकदा रितेश चेंडू घेऊन तयार, पाहूया काय करतोय. यावेळी मात्र you miss I will definitely hit, furniture उद्ध्वस्त केलं जातं ते म्हणजे चंद्रकांत याचं. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली. आता आपल्याला पहिल्या तीन चेंडूमध्ये तेरा धावा खर्च केल्यानंतर थोडंसं कमबॅक आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढच्या येणाऱ्या दोन चेंडूमध्ये पाहूया काय करतोय, कारण की येणाऱ्या आठ चेंडूमध्ये गरज आहे सामना जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त सहा धावांची. थोडीशी घाई करायची फलंदाज, फलंदाज थोडीशी घाई करायची, आपण थोडंसं सहकार्य करायचं आहे आम्हाला.
पुन्हा एकदा रितेश पवार चेंडू घेऊन तयार होतोय. मागच्या चेंडूवरती त्याने पहिल्या सामन्याचा सामनावीर चंद्रकांत मोरे याला तंबूत परतवलं होतं. पुन्हा एकदा रितेश चेंडू घेऊन सज्ज होतोय संदीप यांच्यासाठी. थोडासा अडथळा निर्माण होतो गोलंदाजी करताना, प्रेशर दिसतो त्याच्या चेहऱ्यावरती, कारण की पहिल्या तीन चेंडूमध्ये तेरा धावा खर्च केल्या होत्या. त्याच्यानंतर थोडंसं कमबॅक आपल्याला पाहायला मिळालं. पुन्हा एकदा तोच रितेश चेंडू घेऊन सज्ज होतोय, पंचांना पार करतोय, चेंडूची फेकी करतोय. इथे मात्र थोडंसं स्कोर मारा केला जातो, त्याच्या माध्यमातून वाईटचा इशारा येतोय पंचांचा. पंच आपले दोन्ही हात जमिनीला समांतर करून आम्हाला इशारा देतोय. तर हा yes it is a wide ball. धावसंख्येमध्ये वाढ होते, धावसंख्या होते चौदा. पुन्हा एकदा रितेशाचा पुढील चेंडू, पाहूया काय करतोय. इथे मात्र पंचांकडे थोडीशी अपील केली होती, परंतु अपीलमध्ये थोडासा जोश काही दिसला नाही आणि एक धाव भेटली जाते त्या दरम्यान. आता मात्र पुन्हा एकदा स्ट्राईकवरती येतो होतो म्हणजेच वीरेंद्र. पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसऱ्या चेंडूवरती चौकार त्याने लगवला होता. पाहूया आता मात्र काय करतो शेवटच्या चेंडूवरती वीरेंद्र याचा पुढील चेंडू. यावेळी मात्र चेंडूला दिशा दिली जाते, चेंडू जाते डीप मिड विकेटच्या दिशेला, एकदा पूर्ण केली जाते आणि एकाच धावेमध्ये समाधान मानता येतं. ते म्हणजेच चाच गावदेवी संघाचे एक फलंदाज. धावसंख्या होते ती म्हणजे पहिल्या षटका अखेर सोळा, सहा चेंडू तीन धावांची गरज आहे. आता मात्र गोलंदाजीसाठी सज्ज होते राजेश सुर्वे. सहा चेंडू तीन धावांची गरज असताना स्वतः गोलंदाजी मार्गावर सज्ज होते. पुन्हा एकदा पहिल्या चेंडू या षटकातील राजेश याचा, पाहूया काय करतोय. यावेळी मात्र मोठा फटका खेळून काढलाय आणि इथे तो विजयी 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 षटकार. आणि या सामन्याचा मॅन ऑफ the match ठरतो तो म्हणजे चाच संघाचा वीरेंद्र. आपण आपला पुरस्कार घेऊन जायचंय.